गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक P S I Bharat Patil व पथक यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इसम नामे तौफिक हाशमी व इसम नामे समीर गुंजाळ यांना कॅनॉल रोड परिसरातून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एक गावठी कट्टा, एक राऊंड व एक पल्सर असे ताब्यात घेऊन त्यांच्यावर गंगापूर पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक तीनशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपासामध्ये त्यांच्याकडे गंगापूर पोलीस स्टेशन येथून जबरीला चोरीला गेलेले दोन आयफोन हे हस्तगत करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुधाकर सुराडकर सर, माननीय वपोनी मधुकर कड सर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहे. यामध्ये पोवनी भारत पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार घनश्याम भोये, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाघचौरे, पोलीस अंमलदार राकेश राऊत, पोलीस अंमलदार मुकेश गांगुर्डे, पोलीस अंमलदार विजय नवले, पोलीस अंमलदार कोतल यांनी सदर कामगिरी केलेली आहे.